आमचा कसं आलाय. ह्याच्यावर एक वेल गेलाय जळाला काय, तोंडल्याचा वेल आहे, त्याला पण पाणी द्यायचो आम्ही. तोंडल्यामुळं पाणी भेटायचं झाडांना. तोंडल्याचा वेल आला होता. तोंडली मस्त लागतात खायला, औषधी असतात, चांगले असतात, गुणकारी असतात. हे रामफळ आहे, रामफळा पण पाणी असतं. आणि इकडं वेल आहे बघा एक ह्याचा कलिंगडाचा. कसा इथे कलिंगड आले, केवढा मोठा येईल आहे हो का, कलिंगड आले का. चला, ऊन खूप जास्त असल्यामुळे पेरू झाला कारवानातला आहे, त्याला ऊन लागतंय जास्त. आलेत पेरूला, पेरूले लागलेत, पण त्याला ऊन जास्त होतं आहे. एकंदरीत वातावरण आहे. रानात काय आता सध्याला नाही आहे. आल्यावर परत एक ब्लॉक काढायचा आहे, तुम्हाला दाखवतो काय पेरलं आहे काय नाही, कसं काय व्यवस्थित असं लागलेत पेरू बारकं बारकं. हे पिकलेले पेरू मस्त लागतात, बारकं असलं तरी पिकतात झाडालाच, ते मस्त लागतात. इथे एक पिकलं आहे वाटतं, एक मोठा वर आहे, दिसला का तुम्हाला? पण तो पिकला नसला आता सध्याला तरी उन्हाने पिकल्यासारखं होतं, उन्हामुळे पिकतंय. पण पाणी पाहिजे झाडाला, झाडाला दररोज पाणी, तसं काय नाही. इथं पण एक लहान झाड आलं आहे, दाखवा तुम्हाला. हो का, ही एक झाड आहे, हो का, ही एक, ह्याला पण पाणी असतं सारखं दररोज. इथं आपली आराम करायची व्यवस्था आहे. आणि इकडं पाणी भरले आपण घरी न्यायला, 4 डर्म, एक बादली, सायकलवर न्यायचं आहे ते आता. आता पाणी आंघोळ करून झाली आपली, पाणी भरून झाले घरी न्यायला, तेवढंच प्यायला. पाणी का सुटत नाही गावात, रानातनं पाणी आणावं लागते. अशी परिस्थिती गावाची. मकाला पाणी दिले आपण, मिरचीला दिले, सगळीकडे पाणी व्यवस्थित गेलेलं आहे. एक दोन वापा भिजला असते, परत एकदा चालू करू मोटर नंतर. असे साळे लावलेत आम्ही कुडाला. याच्यामध्ये कांदा आहे, पाऊस बिऊस लागू नाही, त्यामुळं पाऊस काही एकंदरीत नाही बरं का, पण त्यातली त्यात येऊ शकतो. गरम खूप जास्त होते. टोपी बिपी इकडं बाज टाकली, कशी बाज येण्याचं काम चालू आहे.